मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार खासदार गडकरी सर त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित झालेल्या महिला प्रदेशाध्यक्ष सौ चाकणकरताई युवक प्रदेशाध्यक्ष सुरजी चव्हाण विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष प्रशांतजी कदम अल्पसंख्याक अध्यक्ष इंद्रीजी नाईकवाडी सामाजिक न्याय प्रदेशाध्यक्ष सुनीलजी मगरे तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सर्व संलग्न संस्थेचे चेअरमन व्हाईस चेअरमन सर्व संचालक मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने आपले प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांचं मनापासून स्वागत करतो आभार मानतो ते आज नाशिक आणि नगर या दोन्ही जिल्ह्यामध्ये जे मतदारसंघ आहे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत या ठिकाणी ते भेटी देत आहेत तिथे मेळावा घेत आहेत त्यांचे मिटिंग घेत आहे आणि त्यानिमित्ताने आपल्या देखील कोपरगाव मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आपल्या या मतदारसंघामध्ये असलेली परिस्थिती आणि पुढची जी काय आपल्या निवडणुकीची वाटचाल आहे ती कशा पद्धतीने त्या ठिकाणी करायची हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलं आपल्याला ती पुढच्या मेळाव्यासाठी देखील मार्गदर्शन करणारी कशा पद्धतीने आपण नियोजन करावं तो आपण जे काही गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या कोपरगाव मतदारसंघामध्ये केलेलं आहे हे देखील आढावा त्यांनी घेतलेला आहे मी तटकरे साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने आश्वस्त करतो का पुढचा आमदार तर मीच आहे पण पुढचं आपले सरकार मायुतीचं येणार आहे आणि मुख्यमंत्री पण दादा होणार आहे असं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे आणि तशा पद्धतीने आम्ही सर्व कामाला लागलो कोपरगाव मतदारसंघामध्ये आपण जर साहेब बघितलं तर अजितदादांच्या माध्यमातून आपल्या सर्व मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांच्या माध्यमातून कोपरगाव मतदारसंघामध्ये मा बरघोस असा निधी आणि पूर्ण मतदारसंघाचा कायापालट कसा झालेला आहे हे आपण त्या ठिकाणी बघू शकतो आपण पूर्ण मतदारसंघाचा देखील कायापालट झालेला आहे असं बघू शकतो आणि हे पूर्ण जे काही श्रेय आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे ते शक्य झाले तसेच आपले लाडकं लाडके उपमुख्यमंत्री आजीदादा यांच्या आशीर्वादामुळे शक्य झालेलं आणि म्हणून विकासाच्या बाबतीमध्ये कोणीही आजीदादांचा त्या ठिकाणी हात धरू शकत नाही परंतु नुसता विकास नाही परंतु आजीदादांचं आजीदादांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांना या निवडणुकीला सामोरे जायचं आणि आपल्याला तो निकाल घ्यायचा जशा पद्धतीने आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण जोश लावू पूर्ण ताकद लावू आपण मला निवडून आणलं त्याच जोशामध्ये आणि त्याच ताकदीने आपल्याला या ठिकाणी उतरायचं आणि मला निवडून आणून आपल्या आजीदादांचे हात बडखळ करायचे आणि म्हणून आता जो काही कालावधी राहिलेला आहे या कालावधीमध्ये आपण जे काही काम आपल्या बुथमध्ये आपल्या गावामध्ये आपल्या शहरामध्ये जे केलेलं आहे हे आपल्या मतदारांपर्यंत पोचवायचं ज्या काही योजना अदानी आजाद अजितदानी या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे त्याचे जाहीर केलेलं आहे याच्या जे काही माहिती असेल त्याचे फॉर्म असतील हे मतदारांपर्यंत पोहोचवायचे त्याचे जे लाभार्थी आहे त्यांच्यापर्यंत पोचून त्याचा लाभ त्यांना मिळवून देण्याचं काम आपण या दोन महिन्यामध्ये करायचं आहे आता आपले कामं भरपूर झालेले आहे याचा फक्त प्रचार प्रसार आपल्याला करायचा आहे शासनाच्या माध्यमातून योजना भरपूर जाहीर झालेल्या याचा लाभ फक्त त्या ते लाभार्थ्यांना मिळवून द्यायचा आहे आणि समोर त्यांना बोलायला कुठलीच जागा नाही समोरचे लोक काहीतरी भूलतापा देऊन आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी लक्ष विचलित करतील आणि म्हणून आपल्या सर्वांना त्या ते पद्धतीने काळजी करायची आहे आप आपल्या या सर्व योजना सर्व कामं मतदारपर्यंत पोचून अजितदाचे हात कसे बळकत होतील यासाठी आपण सर्वांनी काम करायचे <coughs> संघटनेच्या बाबतीमध्ये ज्या काही आपल्याला जबाबदाऱ्या ज्या ज्या पदिक पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आपण सर्वजण पार पाडतच आहोत परंतु नव्याने काही जे काही पदाधिकारी आपल्याबरोबर आले काही कार्यकर्ते आपल्याबरोबर आले त्यांना देखील नवीन जबाबदाऱ्या आपण या काळामध्ये देणार आहे आपण सर्वांनी मिळून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्य अजिदाचं कार्य तळागळापर्यंत पोचून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळाचं चिन्ह हे लोकांपर्यंत तर गेलेलंच आहे परंतु लोकांच्या मनामध्ये जे काही संभ्रम आहे तो संभ्रम कुठे न ठेवता आपलं काम त्या ठिकाणी पोचून आपल्याला त्यांचं मन जिंकायचं आहे अशा पद्धतीचं काम आपण सर्वांनी करावं अशा पद्धतीची विनंती करतो आपल्या सर्वांना तटकरे साहेबांचे विचार त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायचं म्हणून जास्त वेळ न घेता मी आपल्या सर्वांना जे काही साहेब या ठिकाणी सांगणार आहे ते आपण लक्ष आप देऊन ऐकावं त्या पद्धतीने आपल्याला पुढे काम का म्हणजे या दोन महिन्यामध्ये प्रचार करायचा आहे काम करायचं आणि म्हणून त्या पद्धतीने आप आपण सर्वांनी त्या वेळा वे मेळाव्यामध्ये दे लक्ष देऊन ऐकावं एवढी विनंती करतो आपण सर्वजण त्यांनी या मेळाव्याला थोडासा विलंब झाला पण आपण सर्वजण एवढ्या वेळ या ठिकाणी वे वे थांबून राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद